निमॅटोडचं अन्न हे मुळी, पाणी आणि हवा. जुलै ते डिसेंबर पूर्ण ऑक्सिजन कमी असल्यामुळे पूर्ण निमॅटोड हा आपल्या मुळ्यांवर येतो, त्याच्या गाठी तयार करतो, त्याच्यामध्ये अंडे घालतो, अशा प्रकारे असतं. तरी आपण एवढा छान बाग आपल्याला दिसतोय, एवढे फळं आपल्याला दिसतोय, जो आपल्याला फुगवणीला प्रॉब्लेम येतो. आपण आता मुळ्यांचं 2 मिनिटं तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये एवढे आपल्याला जे फळं दिसत आहे त्याच्यामध्ये पण आपण जर उकरून बघितलं तर आपल्याला मुळ्यांची संख्या अतिशय शून्य दिसते. जवळ एकही मुळी नाही आहे इथं, म्हणजे पूर्ण मुळ्या कमी आहेत. तर आपल्याला अशा खास करून भागात पावसाळ्यामध्ये जुलै ते डिसेंबर याच्यामध्ये आपल्याला जास्त करून निमॅटोडवर काम करणं गरजेचं आहे, मुळ्यांवर काम करणं गरजेचं आहे, तेव्हा या फळांची फुगवण होऊ शकते. आपण बघू शकता या झाडाची पूर्ण पहिल्या वर्षाचं बहार आहे, फळ खालच्या खोडापासून तो वरतीपर्यंत आहे, पण साईज होणार याची नाही, कारण याच्या तंतुमुळांची वाढ नाही आहे आणि निमॅटोडचा आकार जास्त आहे. त्यामुळं जुलै ते डिसेंबर निमॅटोडचं 100% तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
निमॅटोडच्या गाठी तयार झाल्यानंतर त्या गाठी जिरल्या गेल्या पाहिजेत, तिथली निमॅटोड हा पूर्णपणे निरस्त झाला पाहिजे, म्हणजे तो संपला पाहिजे आणि झाड पुन्हा पूर्ववत झालं पाहिजे. अशा पद्धतीमध्ये आपल्याकडे जो आता पर्याय उपलब्ध आहे त्याचं नाव आहे निमॉन. तर तो जो निमॉन नावाचं जे औषध आहे हे मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांनी अनुभव केलेलं औषध आहे. हे औषध जे आहे याच्यामध्ये जर आपण प्रामुख्याने बघितलं तर हे प्रिव्हेंटिव्ह मध्ये पण काम करतं आणि त्याचबरोबर कंट्रोलमध्ये पण काम करतं. आता प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम करतं म्हणजे काय करतं, तर जी मादी मुळाच्या बाह्य आवरणातून प्रवास करणार आहे आणि अंडी घालणार आहे तर तिला बाह्य आवरणाच्या ठिकाणीच थांबवते. म्हणजे काय करते तर हे औषधाचं पूर्णच्या पूर्ण एक वेगळा लेअर आवरण तयार होतं मुळावरती, ज्याच्या आतमध्ये मादी त्याला छेदून जाऊ शकत नाही, म्हणजे अंडी घालण्याचा प्रश्न येतो. दुसरा असा की अंड्याच्या भोवती जे असलेलं लवचिक आवरण आहे हे एक जिलेटिन सारखं आवरण आहे, ह्याला विरघळवलं तर त्यातली असलेली न डेव्हलप झालेली अंडी ते पिल्लावस्था ही त्या ठिकाणी पूर्णपणे संपते, त्याच्यावरती निमॉन काम करतं. आणि कंट्रोलमध्ये जर बघायला गेलं तर ज्याच्यामध्ये J2 नावाची इन्फेक्टिव्ह स्टेज तयार झालेली आहे त्याचा असलेला बाह्य आवरण याला विरघळवण्याचं काम हे निमॉन करतं. अशा दुहेरी पद्धतीनं प्रिव्हेंटिव्ह आणि कंट्रोल अशा दोन्ही पद्धतीनं ते काम करतं. अशा प्रतिबंधात्मक आणि उच्चाटनात्मक औषधाचं नाव निमॉन आहे. डाळिंबामध्ये याचा उपयोग आपल्याला करायचा झाल्यास 300 मिली प्रति एकर आहे आणि इतर भाजीपाला पिकामध्ये 100 मिली प्रति एकर आहे. माझा सल्ला वैयक्तिक जर का आपण बघाल, जे आपण अभ्यास केलेला आहे इतर इतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पीक कुठलेही असो, जर आपल्याला आळवणी करता आलं, ड्रीप मधनं न सोडता आळवणी करता आलं तर अतिशय चांगली गोष्ट आहे. आळवणी करताना दक्षता एकच घ्यायची की आपल्याला जे औषध सोडायचे ते मुळाच्या भोवती गेलं पाहिजे, त्या ठिकाणी तण कमी असलं पाहिजे आणि जमिनीचा निचरा हा योग्य पद्धतीनं असला पाहिजे.